मी जरांगे भाऊंनी डेटा मागितला होता एका मतदारसंघातला की तुम्ही ज्या मतदारसंघातून उभे राहतायत मला त्या मतदारसंघात डेटा द्या. की मी समोरच्या पार्टी सेटलमेंट करून आलो. मी जरांगे भाऊंकडनं तिकीट घेऊन येतो, मी मराठ्यांची इथले मतं खातो आणि मला उभं करा. जरांगे भाऊंनी अख्ख्या समाजाची नामुष्की एकट्या स्वतःवरती ओढून घेतली, कारण तिथं सामाजिक तेढचा गुन्हा होतोय, दोन समाजात तेढ निर्माण होतोय. rajkaran दाखवतात की बाबा आम्ही जरांगे भाऊंचे समर्थक आहेत. आता ते बारसकरला कोणत्याही शिव्या घातल्या, हाकेला कोणत्याही शिव्या घातल्या, बरोबर. आजही हाकेंवरती एक आरोप लावतो मी, इथून का बरं उठून गेले ते? जेव्हा प्रतिउपोषण चालू होतं, भांडणं कोणत्या पैशाहून झाले होते एकदा विचारा. त्याच्यानंतर इकडच्याच एका हॉटेलमध्ये वाल्मिक कराड सोबत रात्री जेवण करत होते उपोषण चालू असताना. ज्यांना स्वार्थ साधून यायचा होता. आता असं अनेक गोष्टी झाल्या, जसं तुम्ही विचारलं, बोलायला गेलो तर खूप काही गोष्टी आहेत. आज मला उमेदवारी करायची आहे. मी जरांगे भाऊंनी डेटा मागितला होता एका मतदारसंघातला की तुम्ही ज्या मतदारसंघातून उभे राहतायत मला त्या मतदारसंघात डेटा द्या. मी स्वतः मराठा असून एवढा नालायक निघालो की मी समोरच्या पार्टी सेटलमेंट करून आलो. मला 50 एक लाख रुपये लागतील, मी जरांगे भाऊंकडनं तिकीट घेऊन येतो, मी मराठ्यांची इथले मतं खातो आणि मला उभं करा. जरांगे पाटलांच्या कानावरती आलं नसेल काही, बरोबर, तशी संख्या खूप होती.
तशी संख्या खूप होती त्यावेळेस.
मग समाज फुटताना दिसतोय जरांगे भाऊंना, तर जरांगे भाऊ कशाला उमेदवारी देतील, बरोबर. जरांगे भाऊंनी अख्ख्या समाजाची नामुष्की एकट्या स्वतःवरती ओढून घेतली, हे लोकांना कळलं नाही. जरांगे भाऊंनी अख्ख्या इतर समाजाची नामुष्की स्वतःवरती ओढून घेतली. आजही जरांगे भाऊंचे कितीतरी घाणघाण फोटो सोशल मीडियावरती येत आहेत, परिवाराचे फोटो सोशल मीडियावरती येत आहेत. समाज फक्त याला त्याला viral लिंक पाठवतो, दादा याच्यावरती कारवाई करा, दादा त्याच्यावरती कारवाई करा. स्वतःला कारवाई करता येत नाही. तुला दिसती ना लिंक, जा ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बस अर्धा अर्धा एक एक तास, 2 दिवसभर बस. नाही पोलिसांनी ऐकलं तर आम्ही कशाला मग इथं कायदेशीर लढायला? केस होईलच ना तिथं, गुन्हा दाखल करूनच घ्यावं लागेल, कारण तिथं सामाजिक तेढचा गुन्हा होतोय, दोन समाजात तेढ निर्माण होतोय, दखलपात्र गुन्हे आहेत ते आणि अजामीनपात्र गुन्हे आहेत. डायरेक्ट उचलून पोलीस स्टेशनमध्ये ठेवतील पोलीस. पण आपण करतच नाही. आपण फक्त सोशल मीडियावरती बोंबा मारतो, याला हे बोललं त्याला ते बोललं. आणि मी पूर्ण मराठा समाजाला एक विनंती करेल, सोशल मीडियावरती बोला, आवाज उठवा, काही नाही, आम्ही तुमच्या सोबतच असू. पण ॲक्च्युअल तुमची गरज ह्या इथं अंतरवाली सराटीत आहे. आपला तिथं तो माणूस, तो आपला बांधव, तो जरांगे भाऊ तिथं उपोषणाला आता पुन्हा बसलेत. तुम्हाला त्यांची हालत, हावळे पाटीलांना विचार कशी आहे त्यांची हालत. पण सोशल मीडियावरती बोलाच, पण इथे पण या. आणि अशा त्या बांधवांना पण विनंती करतो, काही काही सोशल मीडियावरती समर्थक दाखवतात, जरांगे भाऊंचे समर्थक, जे rajkaran चालतं, IT sale आम्हीही चालवतो, rajkaran दाखवतात की बाबा आम्ही जरांगे भाऊंचे समर्थक आहेत, आणि इतरांना अक्षरशः खालच्या पातळी शिव्या देतात. समोरच्याला काय वाटेल, हे जरांगेंचे कार्यकर्ते आहेत, हे शिवीगाळ करतात.
अपोज डिरेक्शननी काउंटर करायचा प्रयत्न करत होता.
हा, आणि हे जनतेला कळत नाही. स्क्रीनशॉट मीडियावरती येतात, मीडिया viral करते. आता ते बारसकरला कोणत्याही शिव्या घातल्या, हाकेला कोणत्याही शिव्या घातल्या. आता मला सांगा, इथं एक ह्या बाबांना मी सांगितलं, बाबा मला कॉल करा आणि शिव्या घाला, काय पुरावा? हाकेने कंप्लेंट केली का त्याच्याबद्दल? केस केली का? मग का केस केली नाही? बारसकरची गाडी जाळली.
काय सांगता येतं, रात्री पेट्रोल ओतून त्यांनी जाळली असेल. मीडियामध्ये यायचंय ना. आणि तुम्हालाही सांगतो, हा सगळा जो खेळ चालतो ना यांचा, हाकेंचा असेल, बाळसकरचा असेल किंवा इतर कोणाचाही असेल, जे फेसबुक, युट्यूब इकडून तिकडून तो पैसा मिळतो ना आणि फॉलोअर्स वाढतात आणि फॉलोअर्स कडे देणगी वाढते, बरोबर. आजही हाकेंवरती एक आरोप लावतो मी, इथून का बरं उठून गेले ते? जेव्हा प्रतिउपोषण चालू होतं, भांडणं कोणत्या पैशाहून झाले होते एकदा विचारा. त्याच्यानंतर इकडच्याच एका हॉटेलमध्ये वाल्मिक कराड सोबत रात्री जेवण करत होते उपोषण चालू असताना, तुमच्याच मीडिया समोर तो माणूस उपोषण चालू असताना पाणी पितोय आणि तरी तुम्ही प्रॉपरली त्याचं पूर्ण हे करत नाही. याला उपोषण म्हणतात. आणि मीडिया समोर उत्तर देताना जसं 1 to 1 debate चालते, जरांगे भाऊ प्रत्येक मीडिया समोर शांततेने बोलतात, बरोबर. ज्याला उत्तर देण्याची कॅपॅसिटी नसते ना, अभ्यास पूर्ण बोलण्याची कॅपॅसिटी नसते, तो कधी पण आरडाओरडा करतो. हाकेचं कधी शांततेत बोलणं ऐकलंय तुम्ही? नाही ना, पिसाळल्यासारखंच करतो. त्यांनी एकदा मी तर
हा अजून एक आहे ना, ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागतं ते एक आहे ते.
<laughs> जिलेबी तर एवढं सगळं आहे.